नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, ते म्हणजे स्वप्नामध्ये दिसणारे 10 प्राणी. आणि जेव्हा हे प्राणी तुम्हाला स्वप्नामध्ये दिसतात तेव्हा त्याचा काय अर्थ होतो, व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आपल्याला स्वप्न पडत असतात. दिवसभर आपण जे काम करतो किंवा आपल्या मनामध्ये जो विचार चाललेला असतो त्या संदर्भातली 90% स्वप्न असतात आणि काही जे स्वप्न असतात ते गूढ स्वप्न असतात. साधारणतः पहाटेला आणि दृष्टांत स्वरूपात जी स्वप्न पडतात ती दुसऱ्या दिवशी खरी ठरतात असं म्हटलं जातं. स्वप्न हे मानवाला वरदान असून जर स्वप्नांचा आपल्याला व्यवस्थित अर्थ लावता आला तर त्याचा जीवनामध्ये आपल्याला उपयोगसुद्धा करून घेता येतो. त्यापैकीच आज प्राण्यांच्या संदर्भातला आपण व्हिडिओ बघणार आहोत. जर तुमच्या स्वप्नामध्ये सिंह आला तर हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं स्वप्न आहे. तुमचे जे स्वप्न आहे किंवा तुम्ही जे काही काम करत आहात किंवा तुम्ही एखादं कार्य हातात घेतलेलं असेल तर ते कार्य पूर्ण होईल. तसाच तुमचा समाजामध्ये मान सन्मान वाढेल, प्रतिष्ठा वाढेल. तुम्ही जर नोकरी करणारा असेल तर तुम्हाला प्रमोशन होण्याची शक्यता असते किंवा वरचं एखादं मोठं पद मिळण्याची शक्यता असते. उद्योग व्यवसायात असेल तर त्यामधला चांगला बॉस बनण्याची सुद्धा किंवा अतिशय मोठ्या प्रमाणावर यश मिळण्याचे सुद्धा हे संकेत असतात. त्यानंतर स्वप्नामध्ये जर तुम्हाला कोल्हा दिसला तर हे स्वप्न म्हणजे तुम्हाला धूर्त लोक भेटतील किंवा भामटे लोक तुम्हाला भेटतील किंवा तुम्हाला लुबाडणारे भेटतील किंवा तुमच्याकडे उसने पैसे मागणारे लोक भेटतील. तुमच्याकडे ज्या व्यक्ती पैसे मागण्यासाठी किंवा एखादी मदत मागण्यासाठी येतील तर त्यामध्ये त्यांचा विशिष्ट असा दृष्टिकोन आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे जर तुम्हाला कोल्हा स्वप्नामध्ये दिसला तर तुम्ही व्यवहार करताना काळजी घेतली पाहिजे असे संकेत असतात. त्यानंतर मंडळी, जर स्वप्नामध्ये तुम्हाला बैल दिसला तर हे सुद्धा अतिशय शुभ संकेत देणारं स्वप्न आहे. बैल स्वप्नात दिसणं म्हणजे तुम्ही एखादा मोठा प्रकल्प किंवा एखादा प्रोजेक्ट हातामध्ये घ्याल, तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये वाढ होईल, तुमचे परिश्रम, तुमचे कष्ट वाढतील, तसेच एखादा नवीन उद्योग व्यवसाय तुम्ही सुरू कराल असे सुद्धा हे संकेत असतात. त्यानंतर स्वप्नामध्ये जर तुम्हाला लांडगा दिसला तर हे सुद्धा अतिशय महत्त्वाचे संकेत देणारं स्वप्न आहे. तुम्हाला एखाद्या जवळच्या व्यक्तीकडून, एखाद्या मित्राकडून किंवा एखादा जो भागीदार असेल किंवा जो व्यावसायिक असेल तर तुम्हाला धोका होण्याची शक्यता असते, तुमचा विश्वासघात होण्याची शक्यता असते किंवा तुम्हाला कुठल्याही व्यवहारामध्ये फसवणूक होण्याची सुद्धा ही शक्यता असते. त्यामुळे जेव्हा तुम्हाला स्वप्नामध्ये लांडगा दिसतो त्यावेळेस आपण योग्य ती खबरदारी घेतली पाहिजे. त्यानंतर स्वप्नामध्ये जर तुम्हाला घोडा दिसला हे सुद्धा अतिशय शुभ संकेत देणारं स्वप्न आहे. स्वप्नामध्ये घोडा दिसणं म्हणजे सामर्थ्य, शक्ती वाढण्याचे संकेत आहेत. तुमचे सामाजिक क्षेत्रामध्ये असेल किंवा उद्योग व्यवसायामध्ये असेल किंवा तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहात त्या क्षेत्रामध्ये तुमचा दबदबा वाढेल, तुमची ताकद वाढेल किंवा तुम्हाला लोक मान सन्मान देतील असे हे संकेत असतात. त्यामुळे स्वप्नामध्ये जेव्हा घोडा दिसतो त्यावेळेला तुम्ही हाती घेतलेलं जे कार्य आहे ते पूर्ण होण्याची शक्यता जास्त असते. स्वप्नामध्ये तुम्हाला reda दिसला तर हे सुद्धा धोक्याचे संकेत असतात.
तुमच्या अडचणी वाढतील, तुमचे संकट वाढतील, तुमचं जे कामधंदा असेल, व्यवसाय असेल त्याच्यामध्ये नुकसान होईल किंवा तुमचा व्यवसायामधील भागीदार आहे तो धोका देण्याची सुद्धा ही शक्यता असते. त्यामुळे जेव्हा स्वप्नामध्ये रेडा दिसतो त्यावेळेस आपले कष्ट वाढलेले असतात, अडचणी वाढलेल्या असतात किंवा नुकसान होऊ शकते, त्यासाठी योग्य ती काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर स्वप्नामध्ये जर आपल्याला हत्ती दिसला तर हे अतिशय शुभ संकेत देणारं स्वप्न आहे. हत्ती स्वप्नामध्ये दिसणं म्हणजे ऐश्वर, धनप्राप्ती, धनलाभ किंवा आर्थिकच्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी असतात. तुमचा उद्योग व्यवसाय असेल तर तुम्हाला त्यामध्ये भरभराट होईल. तुमचं जुनं येणं असेल तर ते सुद्धा येण्याची शक्यता असते. अचानक धनलाभ होणं किंवा वडिलोपार्जित प्रॉपर्टी असेल, म्हणजे पैशाच्या संदर्भात खरं हे स्वप्न आहे. आणि जेव्हा हत्ती आपल्याला स्वप्नामध्ये दिसतो तेव्हा आपल्यावर लक्ष्मीची कृपा आहे आणि आपली भरभराट होणार आहे, सुख समृद्धी येणार आहे असे संकेत असतात. त्यानंतर स्वप्नामध्ये जर आपल्याला गाढव दिसलं तर हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं संकेत देणारं स्वप्न आहे. म्हणजे मूर्खाची भेट होणं, कष्टामध्ये वाढ होणं किंवा आपल्या हातून चुकीच्या गोष्टी घडणं, चुकीचे निर्णय होणं, अपमान होणं, फसवणूक होणं, अशा अनेक वाईट घटना स्वप्नामध्ये जेव्हा गाढव दिसतं ना त्यावेळेस आपल्याला घडताना दिसतील. तुम्ही याचा जरूर अनुभव घ्या. जेव्हा तुम्हाला स्वप्नामध्ये गाढव दिसेल त्यानंतर आपण वादविवाद न करणं किंवा मतभेदापासून दूर राहणं, कोणाशी भानगडी न करणं, कोणाशीही डोकं न लावणं ह्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर स्वप्नामध्ये जर आपल्याला ससा दिसला, हे अतिशय सुंदर आणि शुभ संकेत देणारं स्वप्न आहे. तुमच्या आयुष्यात चांगल्या चांगल्या गोष्टी घडतील, घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण होईल, तुमचा शेती व्यवसाय असेल तर त्यामध्ये भरभराट होईल, कौटुंबिक सुख समृद्धीचे हे संकेत आहेत. त्यामुळे स्वप्नामध्ये ससा दिसल्यास भरभराट होते असं तुमच्या लक्षात येईल. आणि त्यानंतर अजून एक दहावा प्राणी आहे, तो म्हणजे स्वप्नामध्ये उंट दिसणं. स्वप्नामध्ये उंट दिसणं म्हणजे तुम्हाला कितीही अडचणी आल्या, कितीही संकट आले तरी तुम्ही त्यामध्ये तरून जाल. तुम्हाला किती अडचणी आल्या तरी त्यामधून तुम्ही योग्य तो मार्ग काढाल. स्वप्नामध्ये उंट दिसणे याचा अर्थ आगामी काळामध्ये तुमची परिस्थिती बदलणार आहे किंवा तुम्ही ज्या उद्योग व्यवसायात किंवा कार्यक्षेत्रामध्ये काम करत आहात त्यामध्ये लवकरच काहीतरी बदल होतील किंवा त्यामध्ये काहीतरी फायदा होईल, लाभ होईल असे सुद्धा संकेत असतात. तर मंडळी, हे साधारणतः 10 महत्त्वाचे प्राणी आहेत, ते आपल्याला कधी ना कधी स्वप्नामध्ये येत असतात आणि हे प्राणी जेव्हा आपल्याला स्वप्नामध्ये येत असतात ते आपल्याला विशिष्ट प्रकारचे संकेत देत असतात. तुम्हालाही हे प्राणी कधी स्वप्नामध्ये आले असेल आणि तुम्हाला काय अनुभव आला असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि यापुढे जर हे प्राणी तुमच्या स्वप्नात आले असेल तर ते संकेत लक्षात ठेवा आणि त्याचा आपल्या जीवनामध्ये योग्य तो उपयोग करून घ्या. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल का स्वप्नांना अर्थ असतो, प्रत्येक स्वप्नाला काहीतरी अर्थ असतो, फक्त त्या स्वप्नाचा अर्थ आपल्याला योग्य पद्धतीने कळाला पाहिजे आणि त्या अर्थाचा किंवा त्या स्वप्नाच्या अर्थाचा आपल्याला उपयोग करून घेता आला पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.